मित्रांनो नमस्कार, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन ताबडतोब मिळेल. चला तर सुरू करूया आजचा दिनविशेष. एकोणीसशे एकोणसाठ रशियाचे लुना वन हे अंतराळयान चंद्राजवळ पोहोचले. दोन हजार चार नासाची मानवरहित स्पिरिट ही गाडी मंगळ ग्रहावर उतरली. दोन हजार दहा बुर्ज खलिफा या जगातील सर्वात उंच इमारतीचे उद्घाटन झाले. एकोणीसशे अठ्ठावन्न स्पुटनिक वन हा पहिला मानवनिर्मित उपग्रह पृथ्वीवर परत उतरला. एकोणीसशे अठ्ठावन्न माउंट एव्हरेस्टवर यशस्वी चढाई करणारे सर एडमंड हिलरी दक्षिण ध्रुवावर पोहोचले. एकोणीसशे बत्तीस सविनय कायदेभंगाच्या चळवळीत भाग घेतल्याबद्दल पंडित नेहरू यांना दोन वर्षाची शिक्षा झाली. अठराशे एक्क्याऐंशी लोकमान्य टिळकांनी पुणे येथे केसरी वृत्तपत्र सुरू केले. एकोणीसशे सव्वीस क्रांतिकारकांच्या गाजलेल्या काकोरी खटल्याच्या सुनावणीस लखनौ येथे सुरुवात झाली. एकोणीसशे चोपन्न मेहरचंद महाजन यांनी भारताचे तिसरे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ बघायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.